आळविसी का, आळविसी का, आळविसी का विना धना मार्ग चुकला, धना मार्ग चुकला.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, जिथं मी चुकलो तिथं दाविली तू वाट, जिथं मी चुकलो तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळे उमगलो हीच मला भेट. सुख दुःख एकमेका वाटला वाटला, भेटला हा देव माझा, भेटला हा देव, भेटला हा देव. आहा, गुरुलक तुझी माझा विधाता चला, गुरुलक तुझी माझा विधाता चला, गुरुविन तुझे सारे विश्व हे सकल, गुरुविन देव माझा.
मरणाच्या भीतीने की प्राणाच्या क्षणावर
मरणाला मी घाबरत नाही. युद्ध थांबण्याचं कारण एकच, मी आता माघारी जातोय, पण तुझी माझी दुसरी भेट झाली तर तुझ्या उभ्या आयुष्याचा
स्वीकार तुझा. शमात्रे दानवेश्वरा, अखेर माझ्या बाबत तुझ्या प्रतिज्ञावाला शब्द निघाले. तू केव्हाही कधी कसा ये, तुला प्रतिकार करण्यासाठी राजा ससज्ज उभा आहे.
वैतागिलो माझ्या या संसारातो, वैतागिलो माझ्या या संसारातो, वैतागिलो माझ्या या संसारातो, घरात नाही पैसो संसार करता लोकाचो, घरात नाही पैसो, हातात नाही पैसो संसार करता लोकाचो, वैतागिलो माझ्या या नवऱ्याचो, संसाराचो वैताग इलो माझ्या नवऱ्याक.
लागली हसाक, कमळा इला कमळा इला म्हणा. तुम्ही हसतात आणि कमळा रडता आपल्या कर्माक ऐकलात. अगे रडतोय की त्या ह्या घोवा पायी म्हणतात तर काही खोटा नाही, ज्याचं घो बरो त्याचा संसार करो. होय मग यावशी बरो मग एका काय धाड भरली नाही बरो कुमियो कसो असा, पण बाकीचे पाण्यान तोंड धुतात आणि ह्यो सोऱ्यान तोंड धुता, कसलो कपड्याचो संसार करतलो गे माई. माका सांग, आपल्या घरचा कोणाक सांगता असता गे? पण कसा खुटो धरल्याशिवाय होई येणार नाही आणि सांगल्याशिवाय कळणार नाही. आता गजालीनी म्हणून तुमका सांगतो, शिरा पडली तेव्हा मी लग्नच नाही ना होत देवाच्या आणतो. पण आमच्या शेजारची ती मेली बाई, तिका थार जाईना ऐकला. येऊन येऊन माझ्या बापाच्या पाठी लागाक लागली. मनाक लागली कमळ्याच्या पाटल्या पुढल्यांची लग्न जाऊन त्यांच्या पास पास पोरा झाली, कमळ्याचं लगीन कधी करतो? आणि तेव्हा मी दिसाक कसला होतोय ओ भाऊजी, तुमका ठाऊक ना? परत कमळीची शेत कसा होता आता हडपलंय म्हणा. ह्याच्या संसारात पडले मी माझं सत्यानाश झालं ऐकला. तेव्हा मी बरा जुड्या अंगाचा होतोय होय तर खैसून खैसून माका मागणी आहे. व्हाळार कपडे धुक गेले काय सगळी बाईल माणसं गजाली करी. वार बाई बरा असा माझ्या भावाशी करू खया. बावडे पाण्यात गेले काय थंयसरही त्यांचे तेच गजाली. पोर बाई बरा असा माझ्या दिराक करू खया. बापाशी ह्यांचे गजाली ऐकले म्हणा कमळा मोठा झाला, कमळ्याचं लगीन करू खया. आता लगीन करू झाल्या स्वर्गात बघू बाई. आणि स्वर्ग बघू पुढारी बरो यो, ज्याचो पुढारी बरो त्याची स्वर्गात बरी नाही गे वहिनी. आता आमच्या वाटात जाणतो पुढारी आमचं येंगुर्लेकर. बापाशी तेका सांगला, तुझ्या बघण्यात ते बरी स्वर्गात असली तर घेऊन ये. पुढारी तो थोडे नाही पाच स्वर्गती घेऊन इलो ऐकला. मेले एक तरी स्वर्गात बरी ह्याची. कोणचं डोकं मोडलेलो, कोणचं हात मोडलेलो, कोणाक दिसा नाही होता, कोणाक ऐकत नाही होता, घातलंय म्हणून. बापाशी सांगले मी असल्या घोवांबरोबर लगीन नव्हतंय ना, माझा लगीन नाही झाला तरी चला. झाला 5-6 दिवसाच्याच गेली बाई परत येऊक लागली. मागे मनाक लागली कमळा जाई इल्ले स्वर्ग ती मोडून घालता, फाल्या सकाळच्या लगीन कोण घातलो. आणि आता शेजारनी बोलाक लागले मागे, कमळा जा इल्ले स्वर्ग ती मोडून घालता, त्याचा आवाटात कोणाबरोबर लपडा नाही मा. होय बाई असले गजाली करूक लागले ऐकला. मगे मी या ठरवलं आता स्वर्गात खडेच ती येऊन आणि नवरो कसलो तर असं होय म्हणा ते लगीन नाव मोकळं जायचं. तसं बापूस मनाक लागलो आता आम्ही पुढारी बदलूया, लांबचं पुढारी बघूया म्हणून गावडे भाऊजी काय सांगले ऐकला. त्यांनी कोचऱ्यातली स्वर्गात घातले. कोचऱ्यातली स्वर्गात म्हटल्यावर मी आधीच होय म्हणत सांगले गो कसलो तर बघूकच नाही. माका ऐकान ठाव करता तडेसले सगळे लोक बरे असतात नाही, तडेसले नवरे सुद्धा बरे असत. मी या होय म्हटल्याबरोबर नवरकारांनी तोपच घेतले नाही. म्हणत लागले 4 दिवसात लगीन आटपूया, पुढे सून महिनो लागतो गे थोरले ते होते मठरावा.
4 दिवसात लगीन म्हणजे आमका भारी मागे. आमची काय तशी मोठी परिस्थिती नाही, तरी पण बापूस म्हणा गेलो हातची स्वर्गात घालवया नको म्हणा सातग्याचा म्हातग्या करून एकदा लग्नाची तयारी केली. माका शिरा पडली 4 दिवस झोपत नाही. ओ भाऊजी झोप कशी लागतली? माका झाला कधी एकदा लगीन म्हातानी घोवाक बघतोय असं. तेव्हा घो म्हणजे मोठं काहीतरी गावतला असे वाटा माहू. मग समजला दुसरा काही एक गावाचा नाही, नुसतं गव्हाचो मारच खाऊ गावतो. ते भाऊजी उठा झाला बाई लग्नाचा दिवस उचारलो, एकदाचा लगीन लागला, माळ पडली. आणि काय सांगा आवशी तुका, खराच घो माका बरं गावला ऐकलं नशिबान घो गावचो नाही गे. अवाटातली सगळी लोक मनाक लागली पोरान नशीब काढला, घो बरं गावलो. बापूस मनाक लागलो माझ्या पोराचा बरा जातला, माझी काळजी मिटली. झाला लग्नाचा आटापला, पाहुणे मंडळी जेवली. तसे नवरकारी म्हणत लागले आमका वरात मोठी लावची असं. नवऱ्याचे मित्र खूप वरातीक नाचतले. तुम्ही होताय मस्त वराती. माझी आजी होती, आजी सांगलं तुम्ही वरात किती ती मोठी लावा पण काळोख पडायच्या आधी माटवात जाऊ होई. बरोबर मा. वरातीक सुरुवात केल्याने नाचणारे नाचाक लागले, बघणारे बघूक लागले. आणि गरमायचे दिवस मागीर नवऱ्याक ताण खूप लागाक लागले. जाऊन जाऊन पाणी घोटूक लागलो. ऐकला त्याचे जे दोसदार होते हे सुद्धा होते त्याच्या, असो त्याच्या खांद्यावर हात घालूक लागले, बाजूक नव्हते का बाटलीत ना पाणी देऊक लागले. ऐकला यो जसा बाटलीत ना पाणी घेऊन येऊक लागलो तोंडाक वास मारूक लागली. माझी माका काय ठाव बाटलीत त्या पाणी वास येता तो. बरं मी कसा विचारलं, मी हक्काला मागे होकलेच्या तोंडात मारून दिल्यानंतर माका दिसलं भय मी मागे. आणि काय सांगा आवशी तुका, आस्ते आस्ते तो रंग बदललो, भिराण तयार झाला. अगे सोरो खाल्यान मागे आमका काय ठाव का टूक करूची सवय असा फसयले मागे आमका. मी थंयसरच कपड्यार हात मारला. आता काय करतलो, लगीन तर झाला. मी या दुसऱ्या बाजून विचार केला, आम्ही गावकऱ्या मागे देवळात आमचो मान, देईच्या पुढ्यात कोणतरी होटिये पण भरतात, ते नालता देव आमका गावतात आणि देई कोणतरी नवसाची कापडा घालता मागे माका 2 दिवस नेसाक गावतली हो विचार करून मी योग्य राहुले. आणि कसो तरी बाई धरून एका माटवाच्या दारान नेलो. ऐकलं घर भरून तर करू गे नानी तुया होतय मा माझ्या बरोबर आठवणीत तू मग आबोलीचं वयसार दिलंय मागे. मी बाई दिल्ला कोणाचा इसार नाही ना ऐकलं, माझ्या बरोबर आठवणीत. वरात माटवाच्या दारार जातुक्षणी त्याचे जे दोस्तार होते ते परत जमा झाले. मनाक लागले एकनाथा बायल बरी गावली, नाव घे मरे, नाव घे म्हटल्यावर एकनाथ त्या तोप घेता आधीच तयार होते. हे नाव घेतला मनाक लागलं शेंगेची पेंड म्हशीक चारली आणि कमळ्याबरोबर लगीन नाव मी झक मारली. सगळी तोंडार बघूक लागली मगे बायल बरी गावली असला कसला नाव घेतले. मगे माझे मैत्रिणी पुढे येले, ते मनाक लागले कमळ्या तुया सुद्धा नाव घेऊ काय. मगे मी पण नाव घेतलं. ते का सांगलो शंकराच्या पिंडीर बेल घालताय वाकून आणि सांज सकाळ सोरो खावणी येशी तुटली देत नाही टाक.
झाला बाई वरात घरात गेली नी घरात काय बघशात भावजीनू, भांड्याचो ह्यो ढीग, मुडियार मुडिये डाळलेले होते ऐकला. मी म्हटला बरा झाला, माझ्या संसारात काही एक कमी पडत ना, माझे सगळे दिवस बरे जातले. आणि हे स्वप्न बघित कधी माझं डोळं लागलो माकाच कळलं नाही. उजाडला आणि बघतोय तर काय भांडे का पाय फुटले, मागे मुडिये चलक लागले. अगे लगेच जाऊ काय म्हणे शेजाऱ्यांचा आणून घरात भरला आणि ऐकलं ज्याचा त्याने उचलले आणि घेऊन गेले. काय रावताला माझ्या संसारात, कपड्याचा संसार करतलोय. आवशी बापाच्या नावासाठी मला दिवस काढताय ऐकलं. आजीन माका सांगला पोरान दिल्ल्या घरात मरावाय पाठी बघता नाही म्हणून मी रवला ऐकला. आमच्या वाटत मागे सगळी जण लक्ष्मीची पूजा करतात म्हणून मी सुद्धा करतो. त्या देवी कधीतरी दया इली तर इली. आज गुरुवार मागे देवीचो दिवस, उपवास असा माझा ऐकला. ह्या बघा सकाळपासून कमाडा मोडून सारवले, काय त्याचा उपयोग? ह्यो आता घेऊन येतो आणि रांगोळी घालतो, कशी ती देवी पावतली? त्या देवीक मी इतक्याच सांगतोय, गरीब रवलाय तरी चला, पण ह्याच्या आधी माझे डोळे झाकाक होय ऐकला. माका सवासणीचा मरण येऊ काय? मी मेले तर ह्यो सुधारतो नाही, सुधरातो नाही. सकाळी नाहीसो झाला, अजून येऊक नाही बघला. तुमच्या बरोबर गेलो.
मद्याचा तो एकच प्याला आज लाविला ओठी, मद्याचा तो एकच प्याला आज लाविला ओठी, धुंद येथमी अरे मद्याचा तो एकच प्याला, मद्याचा तो, मद्याचा तो एकच प्याला, मद्याचा तो एकच प्याला आज लाविला ओठी, आज लाविला ओठी, धुंद येथमी मद्याचे प्याले, मद्याचे प्याले, मद्याचे.
आता ये मरे. हा?
आता ये ना, आता किती पळाता हुई नको. मी तुमका बोलणार नाही, तुम्ही वगीच हुई करू नको. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांक. बरोबर. मिया घरातसून बाहेर पडलं काय हे माझ्या घर आणि मिया संध्याकाळी घराकडे येताना योग त्या पाणीतसून पळाता, योग त्या पाणीतसून पळाता, कित्या पळातात याचा उत्तर माका अजून गावाक नाही.